ए भाई, ये भाई.
हा नमस्कार. काय म्हणतोय, उद्या इलेक्शन आहे.
कमळ बटन माहिती आहे का?
सगळी अं, नाही बटन दाखव ना त्यांका, दाखवा त्यांका, दाखवची गरज नाही पण आपला
मी काय म्हणू नको. वहिनी वा जीत जेवढं ह्या बघ.
अरे बटन दाबून काय दाखवू भया आपण?
हं. कमळ दोन नंबरचा बटन.
हे कमळ दिसताला, त्याच्या पुढचा बटन दाबायचा. हा, तुमची पाच मतं आहेत होय ना? पाच असत ना? हा, मग पाच मतं, पाचच्या पाच जण येऊन कमळाकच मतदान करायचं. बाकी कोण येते काय करते सांगते ऐकायचा नाही. या साहेबांनी आमच्या पाठवलेला. नाही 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 साहेबांनी पाठवलेला आता आम्ही नाही, आमचं नाही आता काय पक्षाच आमचं काय आहे, राणे साहेब निवडान येऊ होय एवढा शंभर टक्के, बस एवढंच विषय आहे.
व पैसे कशा घेऊ काय?
तुम्ही फक्त त्यांना सांगा आम्ही विश्वनाथ जाधव येऊन गेलो म्हणून सांगा, बस बघूया काय ते. हा, आणि कमळाशिवाय मत मात्र देऊ नको काय, कारण काय झाला वरती नारायण राणेंचीच गरज आहे म्हणून कमळ देव काय, बाकी काय उपयोगाचा नाही. लक्षात दिला, कोण काहीतरी येऊन सांगित बिंगित अजिबात ऐकू हा राजन भाई काय तर सगळे सांग
नाही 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 नाही. हा हा हा. होय होय होय. निम्मी हयच घेतलास वाटता मत.
काय.
हा, मशीन दाबून हयच घेतलेली.